मराठी चर्चाही होणारच मुंबई ते मंत्रालयाच्या दालनात क्रीडा मंत्री माननीय नामदार दत्ता मामा भरणे यांच्या अध्यक्षतेखाली हातकलंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव मानेबापू यांच्या प्रमुख उपस्थितीत हातकलंगले तालुक्यातील हात वडगाव हातकलंगले होपर येथे क्रीडा संकुल मंजुरीबाबत बैठक आयोजित करण्यात आली होती या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा होऊन लवकरच क्रीडा संकुल मंजूर करून निधी उपलब्ध करून देण्याबाबतचा सा प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश माननीय मंत्री महोदय यांनी यावेळी दिले तसेच हातकलंगले विधानसभा मतदारसंघामध्ये अल्पसंख्याक विकास कामांसाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबत निवेदन देण्यात आलं या बैठकीत राज्याचे क्रीडा सचिव अनिल डिग्गीकर आयुक्त शीतल उगले तेली स्वसंचालक सुधीर मोरे उपसंचालक मानिक पाटील उपसचिव सुनील पांढरे जिल्हा क्रीडाधिकारी विद्या शिरस तालुका क्रीडाधिकारी रोहिणी मोकाशी विशेष कार्य अधिकारी संतोष गावडे तैयब कुरेशी स्वीय सहाय्यक सुहास राजमाने यासह विभागाचे अन्य अधिकारी उपस्थित होते विनोद शिंगे कुंभोज